अदिश ट्रेडर्स, विक्रम TMTचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय विक्रम TMT FE 550+ आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं TMT FE 550 plus, square, round, bright bars, flats, Torkari TMT, 6 mm TMT आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम TMTच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता: अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क 7588014545 आणि 9404754545. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी येणारा नष्टपाडवा हा दिवस स्वामी समर्थांचा प्रकट दिन म्हणून ओळखला जातो. स्वामी समर्थांचे भक्त फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगभरात विखुरलेले आहेत. निरनिराळ्या ठिकाणी साजऱ्या होणाऱ्या स्वामींच्या प्रकट दिन सोहळ्याला भक्तगण मोठ्या संख्येनं आपली उपस्थिती दर्शवतात आणि साजऱ्या होणाऱ्या निरनिराळ्या कार्यक्रमात आनंदानं सहभागी देखील होतात. असाच आपण पाहणार आहोत वेंगुर्ल्यातील खॅलगीरी कॅम्प श्री स्वामी समर्थ मठ इथं साजरा केलेला स्वामी समर्थांचा प्रकट दिन सोहळा.
आणि काय व्हावं, विजा कडक कडकडल्या आणि अशा वेळी त्या.